pankaja मुंडेंच्या एका पत्राची सध्या बीडमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. एकीकडे ऐन निवडणुकीत मराठा समाज आक्रमक झालेला आहे. अनेक नेत्यांना मराठा युवकांच्या रोषाचा सामनाही करावा लागतोय. अशीच एक घटना पंकजा मुंडेंच्या बाबतीत घडली होती. बीडमध्ये भाजप उमेदवार म्हणून pankaja munde या बीडमध्ये गेल्या होत्या. त्यावेळी नारायणगडावरून गेवराईकडे जात असताना साक्षाळ पिंपरी या गावात काही मराठा युवकांनी त्यांना काळे झेंडे दाखवले. त्यानंतर त्या युवकांवर आचारसंहिता आणि जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्यामुळे गुन्हे दाखल करण्यात आले. या गोष्टीची राज्यभरात चर्चा झाली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी pankaja मुंडेंनी एक पत्रच बीडच्या पोलीस अधीक्षकांना लिहिलं. त्यात त्यांनी म्हटलं की मला अशी माहिती मिळाली आहे की माझ्या दौऱ्यात बीड तालुक्यातील साक्षाळ पिंपरी येथे 2-3 युवकांनी काळे रुमाल घेऊन निदर्शनं केले. या युवकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. आरक्षणाच्या मागणीसाठी शांतपणे निदर्शने करण्याबाबत कोणतीही हरकत असण्याचे कारण नाही. माझी याबाबत कोणतीही तक्रार नाही. ही मुलं तरुण वयाची, बहुतेक शिक्षण घेणारी किंवा नोकरीसाठी प्रयत्न करणारी असावीत. गुन्हे दाखल केल्याने त्यांच्या पुढील प्रवासामध्ये त्यांना अडचणी निर्माण होऊ शकतात. ते होऊ न देणे हे बीड जिल्ह्याचे नेतृत्व म्हणून माझी जबाबदारी आहे आणि ते परिपक्वपणाचे ठरेल असे मला वाटते. कोणत्याही शासकीय मालमत्तेचे नुकसान होत नसेल किंवा व्यक्तीला हानी इजा होत नसेल, आचारसंहितेचा भंग होत नसेल, कायद्याचं उल्लंघन होत नसेल तर असे गुन्हे दाखल करण्यात येऊ नये ही विनंती. पंकजा गोपीनाथ मुंडे. तर अशा प्रकारे pankaja मुंडेंनी काळे झेंडे दाखवणाऱ्या मराठा युवकांवर गुन्हे दाखल करू नयेत अशी विनंती केली. गुन्हे दाखल झाले तर त्यांना शिक्षण, नोकरीत अडचणी निर्माण होऊ शकतात असंही त्यांनी पत्रात म्हटलंय. त्यामुळे आपल्याला काळे झेंडे दाखवणाऱ्या युवकांसाठी pankaja मुंडेंनी पत्र लिहिलं याची बीडमध्ये चांगली चर्चा रंगली आहे. आष्टीतील धामणगावच्या सभेत बोलताना pankaja munde जे म्हणाल्या होत्या त्याचप्रमाणे त्यांनी अनुकरण केल्याचंही बोललं जात आहे. तर अशा प्रकारे विरोध करणाऱ्या तरुणांशी संवाद करा असं pankaja munde म्हणाल्या होत्या. त्याचप्रमाणे बीडमध्ये निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी असं वातावरण असताना pankaja मुंडेंनी दाखवलेला समंजसपणा हा चर्चेचा विषय ठरतोय. pankaja मुंडेंना झालेला विरोध, त्यानंतर त्यांनी लिहिलेलं पत्र याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.